नमस्कार, आज असा रविवार आणि सकाळीच नाश्त्याक झटपट अशी बेसन घालून अंड्याची पोळी केलंय. सगळ्यात आधी एका मोठ्या वाडग्यात एक बारीक कापलेलो कांदो, एक बारीक कापलेलो टोमॅटो, 2 बारीक कापलेले हिरवे मिरचे, कोथिंबीर, 2 चमचे बेसन, चवीपुरता मीठ आणि 1 चमचो घरगुती मालवणी मसालो, पाव चमचो हळद घालून सगळा मिक्स करून घेतलंय. बेसनाचे गुठळे होऊक नको म्हणून 2 चमचे पाणी घालून परत एकदा सगळा मिक्स करून घेतलंय. त्याच्यात 4 अंडी फोडून घातलंय. सगळा व्यवस्थित एकजीव होईसर फेटून घेतलंय. तव गरम झाल्यावर त्याच्यात तेल घालून फेटून घेतलेला अंड्याचा मिश्रण घातलंय आणि चमच्यान व्यवस्थित पोळी पसरवून घेतलंय. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलंय. 2 मिनिटांनी झाकण काढून व्यवस्थित पोळी परत परतून घेतलंय. पोळी करताना तेल जरा जास्तच घालायचा, म्हणजे पोळी सगळ्या बाजून व्यवस्थित भाजता आणि चवीकसुद्धा मस्त लागता. मस्तपैकी बेसनाची अंडा पोळी तयार झाली. ही पोळी आमटी भातासोबत तोंडाक नाहीतर चपाती भाकरीबरोबर सुद्धा एकच नंबर लागता. तुम्ही पण अशी पोळी करून बघा.